पुन्हा एकदा राज्यात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यात पुढील 2 दिवस पुन्हा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नव्याने सक्रिय झालेल्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे हवामानावर परिणाम झाल्यामुळे आज आणि उद्या राज्यातील अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या 2 दिवसापासून राज्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीने धुमाकूळ घातला आहे. यामुळे रब्बी हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. राज्यातील बळीराजा पुन्हा संकटात सापडला असून राज्यात 1 मार्चपर्यंत अनेक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यानुसार राज्यातील विदर्भ आणि मराठवाडा या भागात पावसासह गारपीट पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या अवकाळी पावसाचा फटका राज्यातील 9 जिल्ह्यांना बसला आहे. यात विदर्भासह मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला अवकाळी पावसाने झोडपून काढले. विदर्भातील वाशिम, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यात अवकाळी पाऊस झाला आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. तसेच जळगाव, धुळे आणि अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातही अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.